क्षुल्लक आहेत, पण भगवान परमात्माचं नाम हे जीवनाचं सार आणि समाधान आहे. ते वर्म तुम्हाला कळालं. असंच तुमच्याकडनं अखंड नामस्मरण घडत राहावं एवढी मी भगवंताला प्रार्थना करते. गहू लावताना जे तुम्ही नामस्मरण केलं ना, तर त्या गव्हाच्या पोळ्या करताना सुद्धा नामस्मरण करा. नामस्मरण करून परिवाराला खाऊ घाला, परिवार उन्नत होईल, अंगात बळ येईल, लेकरू हुशार होईल, घरात आलेली लक्ष्मी टिकल, गावात घराला किंमत प्राप्त होईल आणि भगवान परमात्माचे तुम्ही लाडके व्हाल. संत न बोलावता तुमच्या घराला येतील, सगळे सत्कर्म तुमच्या माध्यमातून घडतील. तुमचं दैनंदिन जीवन हे यज्ञापेक्षा काही कमी असणार नाही. पण त्याच्यासाठी तुम्हाला रामकृष्ण हरी मंत्राचा जप करावा लागेल. जे करताय ते पुढे कंटिन्यू करत राहा, कल्याण होईल तुमचं. याच्या पलीकडे माझ्याकडे दुसरा कोणता शब्द नाही. 100% तुमचं कल्याण होणार. आणि पहा, कीर्तनाच्या व्यासपीठावरनं आम्ही कुठली राजकीय गोष्ट बोलावी हे माझ्या स्वतःच्या व्यक्तिगत स्वभावामध्ये नाही, पण समाजातल्या ज्या काही मोलाच्या गोष्टी असतात त्या लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे जसं की छत्रपती शिवाजी महाराजांनी साऱ्या उभ्या महाराष्ट्रासाठी, हिंदू माणसांसाठी काम केलं. आज आपल्या गळ्यात माळ, गळ्यात टाळ, भाळावर बुक्का, कपाळावर कुंकू, दारामध्ये तुळस, मंदिरावर कळस, महिलांच्या नाकात नथ आणि पुरुषांच्या ओठावर मिशी कुणामुळे जिवंत असेल तर केवळ महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहे. 350 वर्ष झाले महाराजांचा, एवढं मोठं महाराजांनी या जनतेसाठी, महाराष्ट्रातल्या गोरगरीब माणसासाठी काम केलं बरं. महाराजांनी जातीपातीच्या पलीकडे महाराजांनी काम केलं. पण ज्या महाराजांच्या मावळ्यांनी जीव तोडून स्वराज्य उभारणीसाठी प्राणपणाला लावले, त्याच महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी आपण पाहतोय की अन्यायकारक. मला कुठल्या जातीबद्दल नाही बोलायचं. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समाज जमा केला ना, 18 पगड जात, छत्रपती शिवाजी महाराजांतर विखुरलेल्या मराठी समाजाला एकत्र करण्याचं काम मनोज जरांगे पाटलांनी केलेलं, दुसरं कोणीच नाही करू शकलं. पण मराठा समाजामध्ये काही माणसं अशी आहेत की जो माणूस समाजासाठी धडपड करतोय, तळमळ आहे, काहीतरी चांगलं घडलं पाहिजे. लक्षात घ्या, सर्वच समाजामध्ये, मी फक्त मराठा समाजाचीच बात करणार नाही, तर सर्व समाजामध्ये सगळीच लोक श्रीमंत नाहीत आणि सगळेच गरीब नाहीत. ठराविक लोक असे आहेत की तेच गटर श्रीमंत आहेत आणि गोरगरीब माणसं मरून चालली, त्यांना भाजीला तेल सुद्धा नाही, त्यांच्या घरावरचा अजून पत्रा निघाला नाही, पाण्याची सोय नाही, लाईटची व्यवस्था नाही, लाईट बिल आलं तर भरायचं काय हा प्रश्न आहे. शेतकरी राब राब राबून कष्ट करून शेतकऱ्याच्या अगदी अंगाला कातडी चिटकली आणि शेतकऱ्यांचे कष्ट खाऊन काहींचे अंग सुटली. ही शोकांतिका आहे. हे समाजात अभ्यास करण्यासारख्या गोष्टी आहेत. तळागाळातला समाज आज एकाच गोष्टीसाठी एकत्र आलेला आहे. जरांगे पाटील, आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त आमच्या आमच्या लेकराच्या अभ्यासाला न्याय मिळावा, न्याय मिळावा. आम्हाला पैसा नको, आम्हाला बाकी काही नको, फक्त आमच्या हुशारीला थोडीशी दाद द्या. याच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या अंतःकरणातलं दुःख घेऊन समाजाच्या शासनाच्या समोर मांडणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि लक्षात घ्या, त्यांचं एवढं योगदान आहे, कुणी कुणासाठी 17 दिवस उपवाशी राहील का हो? कुणी कुणासाठी आपल्या अंगातलं रक्त जाळून घेईल का हो? कुणी म्हणाल का मी चाललोय आता समाजासाठी, तुझ्या कपाळावरचं कुंकू पुस, ही हिंमत जर कुणात असेल तर त्यांना समोर येऊन दाखवावं. बोलणारे खूप असतात, पण वास्तवात या सगळ्या गोष्टी जे जगतात त्यांना मनोज जरांगे पाटील म्हणतात. व्यक्तिगत काय स्वार्थ आहे, सगळ्यांसाठी त्यांचं काम चालू आहे. बरं लक्षात घ्या, मराठा हा शब्द बाजूला ठेवा. एखादं लेकरू रात्रंदिवस डोळे फोडून अभ्यास करतंय आणि खूप अभ्यास करतात, तिकडं बाप गाठी गाठी जो धोतर घालतोय, माय फाटला पदर डोक्यावरती घेते, लेकरू शिळ्या तुकड्यांना भाकरीच्या तुकड्याला चटणी टोचून खातंय, डोळे फाडून अभ्यास करतंय आणि एवढा जीव तोडून अभ्यास करूनही जर त्याला मेरिटमध्ये येण्यासाठी कुठेतरी जात आडवी येत असेल तर त्या लेकराचा जीव काय म्हणत असेल? मग ती लेकरं एवढा अभ्यास करून एवढी टक्केवारी घेऊन फक्त कॅटेगरीमध्ये न बसल्यामुळे जर लिस्टमधून बाजूला जात असतील तर अशी अशी आपली लेकरं जी त्यांना असं वाटतं की आमचं जीवन संपलं, आता गळ्याला फास लावून घेतात. मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी जरांगे पाटलांचा लढा आहे. मी म्हणेल हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, हा श्रीमंताचा नाही. आणि एकही श्रीमंत या लढ्यात नाही. सगळे श्रीमंत आपापल्या जागेवर गाड्यात फिरताय, निवांत राहत आहे. हा फक्त गरजू लोकांचा लढा आहे. मला जातीपातीवर बोलायचं नाही का, तर माझ्याकडे 18 पगड जातीच्या मुली कीर्तनाचा अभ्यास करायला आहे. एका जातीची नाही, आदिवासी समाजाच्या मुली सुद्धा मी भागवत कथाकार बनवल्या. एक तर ती बहुरूप्याची मुलगी कीर्तनकार बनवली मी. सगळ्या जाती धर्माच्या मुली आहेत माझ्याकडे, धनगर, वंजारा, कुणबी, मराठी, साळी, तेली, तांबोळी, चांभार, कुंभार, ढोर, सगळ्या जाती धर्माच्या मुली माझ्या संस्थेमध्ये अभ्यासाला आहेत. आणि त्यांना शिकवत असताना कधीच आमच्या तोंडातून जात हा शब्द कधीच बाहेर पडत नाही. ती लेकरं सुद्धा तशीच घडत आहे. पण हे आज का बोलायची वेळ आली तर आपण डोळ्यांना पाहतोय. कुणी म्हणजे सगळ्या जाती धर्माच्या लोकांना माहिती आहे की काय आज मराठा समाजातल्या पोरांची दुरावस्था आहे. खूप शिकताय पण गावाकडे मोकार फिरताय का, शिकून काही उपयोगच नाही. त्याच्या वर्गातलं त्याची कॉपी करून अभ्यास करून पास झालेलं ते खुर्चीवर बसलं नाही, त्याच्यात कबशा धुत आहे. ही वाईट अवस्था आहे. कुठेतरी अभ्यास करणारा न्याय मिळावा म्हणून माझी विनंती आहे, जातीचं स्वरूप या गोष्टीला न देता सगळ्यांनी जो तळागाळातली जी गरीब लोक आहेत ना मराठा समाजातली, त्यांच्या उत्थानासाठी या संघर्षामध्ये, या लढ्यामध्ये सगळ्यांनी अगदी यश मिळेपर्यंत जुटून राहावं. आपल्याला आडकाठी आणणारे, आपला बुद्धिभेद करणारे भरपूर असतात, पण विचार करा, त्या माणसाला लाच लुचपत घ्यायची असती, काहीतरी स्वतःची प्रसिद्धी करण्यासाठी जर त्या माणसाला काही करायचं असतं तर घरावरचे पत्रे केव्हाच निघाले असते, प्रॉपर्टी झाली असती. पण तो माणूस विकला गेला नाही म्हणून समाजानं त्या माणसावर विश्वास ठेवला आणि त्यांच्या वाणीचं सत्य याच एका गोष्टीमुळे जरांगे पाटलांनी सगळ्या समाजाच्या मनामध्ये घर केले. केवळ मराठा समाजातलीच लोक त्यांचा सन्मान करतात असं नाही, 18 पगड जातीची जी सत्य माणसं आहेत ना, ती सगळी सत्य माणसं जरांगे पाटलाला मानतात.
म्हणून माझी विनंती आहे की हा जो लढा आहे या लढ्यामध्ये आपण सगळ्यांनी असलं पाहिजे. हरिपाठाचं पुस्तक मोफत वाटप ज्ञानोबा विठ्ठलराव ढोबळे राहणार गुंडा, बरोबर ना, यांच्याकडनं हरिपाठाच्या पुस्तकांचं वाटप आहे. पण पुस्तक घरी ठेवून धूळखात ठेवू नका, रोज त्याचं पारायण करा, तुमचं कल्याण होईल. एकदा ढोबळे पाटलांसाठी टाळी वाजवा. आणि एक सांगेन मी तुम्हाला, बीड जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांचं जे गाव आहे ना, तिथून फक्त एक 50 किलोमीटरवरती आमचं चकलंबा गाव असेल. गेवराई तालुक्यात माझं गाव आहे चकलंबा. त्या गावी आम्ही 1100 वर्षापासून पूर्वीच एक देवस्थान आहे, त्याचा जीर्णोद्धार करत आहोत. माझ्याकडे मराठवाड्यातली पहिली मुलींची वारकरी शिक्षण संस्था आहे. तुमच्या भागातल्याच काय, सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातली मुलगी माझ्याकडे अभ्यासासाठी आहे. खूप मुली कीर्तनकार कथाकार बनल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, खूप चांगलं गातात, कीर्तन करतात, कथा करतात, मृदंग वाजवतात. असं मुलींना घडवण्याचं खूप मोठं काम मराठवाड्यात चकलंबा या गावी चालू आहे. तर त्या कामासाठी कुठली राजकीय शासकीय मदत नाही, ते काम आम्ही लोकांच्या मदतीतून करत आहोत. ज्या मुली शिकायला आहेत त्या फक्त जेवणा खाण्यात मदत करतात, त्यांना शिक्षणाची फीस नाही. तर या सगळ्या चांगल्या कामासाठी कोरट्याकरांनी तुम्हाला जसं जमेल तसं आम्हाला अर्थसहाय्य करावं. कारण ज्या गावात मी जाते त्या गावामध्ये मी संस्थेसाठी लोकांना मदत मागते, देवस्थानच्या जीर्णोद्धारासाठी मदत मागते. सद्गुरू कल्याण स्वामी संस्थांच्या मठाचं बांधकाम आम्ही करत आहोत. त्या मठाच्या बांधकामातून त्या गोरगरीब लेकरांच्या राहण्याची व्यवस्था तिथे होते. म्हणून तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे, खरंच कलिंकीनाथ महाराजांचा हा प्रगट दिनाचा हा महोत्सवाचा पर्वकाळ खरंच सफल आणि सार्थ व्हावा असेल तर परमार्थिक काम जिथं चालू आहे त्या कामाला बळ देण्यासाठी प्रत्येकानं फुल नाही फुलाची पाकळी, जे जमल ते अर्थसहाय्य आम्हाला करावं, ही सगळ्यांना विनंती. झालेली सेवा माऊलींच्या चरणी अर्पण करते, वाणीला विराम देते, इथेच थांबते. ज्ञानेश्वरा
माऊली ज्ञानराज.